Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजेच उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावण महिन्यातील उद्या पहिला सोमवार आहे, श्रावणाचा पहिला दिवस आहे आणि उद्यापासून म्हणजेच श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून आपल्याला भगवान शिवशंकरांच्या सेवेसाठी सुरुवात करायची आहे. भगवान शिवशंकरांची सेवा आपल्याला संपूर्ण पूर्ण महिनाभर भरपूर अशी सेवा करायची आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत? आज आपण या व्हिडिओमध्ये भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती बेलपत्र वाहण्याची योग्य पद्धत कोणती आहे, ते कशा पद्धतीने आपण वाहणार आहोत, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अभिषेक घालण्याची योग्य पद्धत म्हणजे कोणत्या पद्धतीने आपण अभिषेक आहे तो घालायचा असतो, त्या पद्धतीने जर अभिषेक घातला तरच भगवान शिवशंकर तो अभिषेक आहे तो मान्य करून घेतात. त्यासाठी आपण ही माहिती व्यवस्थित पहा. त्याचबरोबर फुले आपण कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे आणि शिवपिंडीवरती म्हणजे मंदिरात भगवान शिवशंकरांच्या मन मंदिरात शिवपिंडीवरती जे आपण पाणी अर्पण करतो ते पाणी आहे ते आपण घरी घेऊन यायचं असतं की नाही, तेही माहिती आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर या पिंडीवरती जे आपण तांदूळ वाहतो ते कशा प्रकारचे आहेत ते आपण व्हायचे आहेत, ही जी काही संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व सविस्तर माहिती आहे ती कळेल. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम आपण माहिती पाहूया की पिंडीवरती बेलपत्र आहे ते आपण कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. तर बेलपत्र म्हणजे काय? बेलपत्र म्हणजे त्याला जी तीन पानं असतात आणि हे हे जी बेलपत्र आहेत ते म्हणजे भगवान शिवशंकरांचे तीन नेत्र होय. त्याचबरोबर शिवपुराणात असं सांगण्यात आलेलं आहे की ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच हे बेलपत्राची तीन पाने होय. असं हे तीन पाने मिळून एक जे आहे ते बेलपत्र तयार होतं. तर हे बेलपत्र आपण पिंडीवरती वाहताना विषम संख्येत व्हायचं असतं. विषम संख्या म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ अशा स्वरूपात आपल्याला ही जी बेलपत्र आहेत ती पिंडीवरती व्हायची असतात. समसंख्येत आपल्याला व्हायची नाहीत. दोन, चार ही समसंख्या येते, अशा स्वरूपात आपल्याला व्हायची नाही, तर ती आपल्याला विषम संख्येत म्हणजे पुन्हा सांगते तीन, पाच, नऊ, एकवीस, अकरा अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र आहेत ते अर्पण करायचे आहेत. आता बेलपत्र अर्पण करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तारक शिवशक्तीचे वाहक ही एक पद्धत आहे आणि दुसरी म्हणजे मारक शिवशक्तीचे वाहक, अशा दोन पद्धती आहेत. आपण गोंधळून जायचं नाही, मी व्यवस्थित सांगते समजून. तारक शिवशक्तीचे वाहक वाहक म्हणजे ही कोणती स्व कोणती पद्धत आहे आणि ही कशा पद्धतीची पद्धत आहे, तर ही सर्वसामान्यांची देवपूजा करण्याची जी म्हणजे सर्वसामान्यांनी जी देवपूजा केली जाते त्यालाच तारक स्वरूपाची पूजा असं म्हटलं जातं. म्हणजे आपण सर्व सर्वसामान्य आहोत आणि सर्वसामान्य म्हणजे संसारिक लोक, आपण संसारिक लोक सर्वसामान्य, आपल्या सर्वांची जी पूजा असते ती सर्वसामान्य पूजा असते. म्हणून आपण तारक स्वरूपाची जी बेल म्हणजे जी तारक स्वरूपाची जी पूजा आहे तीच आपण करायची आहे आणि तशाच पद्धतीने आपण बेलपत्र आहेत ती व्हायची आहे. तर ती कशी व्हायची आणि हे आपल्या शरीराला शारीरिक प्रकृतीसाठी हीच पूजा आहे ती योग्य असते संसारिक लोकांसाठी. तर आता आपण पाहूया की कशा स्वरूपाने ती व्हायची आहेत. तर तारक स्वरूपात बेलपत्र वाहणं म्हणजे आपण बेलपत्राचं जे मधलं पान आहे म्हणजे बेलपत्राचं जे टोक आहे ते आपल्याकडे घ्या करायचं आहे आणि त्याचा देठ आहे तो पिंडीकडे करायचा आहे आणि हे जे पान आहे ते आपल्याला असं पालथं पकडायचं आहे, असं सरळ नाही, असं पालथं पकडायचं आहे आणि ते पिंडीवरती अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय असं म्हणून आपण अर्पण आहे ते करायचं आहे, आपण विषम संकेत करायचा आहे. ह्याला म्हणतात तारक स्वरूपाची शिवशक्ती वाहक अर्पण करणे. तर आता आपण दुसरी पद्धत आहे ती मारक शिवशक्तीचं वाहक. तर आपण ही ही जी पद्धत आहे ते म्हणजे जे संसारिक लोक नसतात की जे खूप विद्वान असतात, पूर्णपणे शिवभक्तीमध्ये विलीन झालेली अशी जी लोकं असतात, जे थोडक्यात ब्रह्मचारी असतात, तर त्यांनी लग्नही नसतं, म्हणजे अशा स्वरूपात म्हणजे खूप असं महान असे जे भक्त असतात त्यांच्या स त्यांची जी सेवा असते, त्यांची जी पूजा असते ती मारक शिवशक्ती ची वाहक जी सेवा आहे, त्यांची जी पूजा असते ती असते. आणि त्यांना म्हणजे ते त्यांनी ह्या मारक शिवशक्तीप्रमाणेच बेलपत्र आहे ते अर्पण करायचे असतात आणि त्यामध्ये ते खूप ताकद आणि खूप शक्ती असते. तर ती तर ती आप तर ती त त्यांनी तशा पद्धतीने अर्पण करायचं असतं. तर ते ह्याच्या उलट असतं. उलट म्हणजे काय की देठ आहे तो आपल्याकडे असतो आणि जे पानाचं जे टोक आहे मध मधलं जे पान आहे ते पिंडीकडे असतं आणि तेही पालथं करूनच व्हायचं असतं. याला मारक शिवशक्तीचे वाहक असं पूजा असं म्हटलं जातं. तर आता आपल्या लक्षात आलं असेल की आप म्हणजे बेलपत्र आहे ते आपण कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता आपण शिवश शिवशंकरांच्या पिंडीवरती अभिषेक घालण्याची योग्य पद्धत कोणती ते पाहूया. अभिषेक घालताना आपल्याला शिवशंकरांच्या पिंडीवरती अगदी आपल्याला माहीतच असेल, माहीत नसेल तरी सांगते, शिवशंकरांच्या पिंडीवरती त्यांचा संपूर्ण शिवपरिवार आहे तो स्थापित आहे, स्थानापन आहे. आता प्रत्येकाचं स्थान कोठे कोठे आहे तेही मी सांगते आणि आपल्याला त्यानुसार पिंडीवरती अभिषेक हा आपल्याला कसा घालायचा आहे तेही सांगते. तर पिंडीवरती जी जी शिवपिंड आहे त्याची जी जलधारा आहे म्हणजे जिथून जे पाणी वाहतं जी जलधारा आहे त्याच्या उजव्या बाजूला श्री गणेशांचं स्थान आहे. त्याचबरोबर त्याच्या डाव्या बाजूला डाव्या बाजूला हे कार्तिकेय यांचं स्थान आहे आणि जिथून जलधारा पाण्याची वाहते तिथे मध्येच त्यांची मुलगी अशोक सुंदरी ही हिचं जे स्थान आहे ते आहे. आणि पिंडीच्या संपूर्ण गोलाकार गोलाकार म्हणजे पिंड आहे आणि त्या पिंडीच्या संपूर्ण गोलाकार ते पार्वती देवी त्यांचं स्थान आहे आणि पिंड आहे ते भगवान शिवशंकरांचं स्थान आहे. तर आता यावरती अभिषेक आहे तो आपण क कसा स्थ अर्पण करायचा आहे किंवा कसा अभिषेक घालायचा आहे, तर आपण आपल्याला माहीतच आहे, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात करताना प्रथम गणेशांची पूजा करूनच सुरुवात करायची असते. म्हणून आपण पहिल्यांदा उजव्या बाजूला ती जी जलधारा आहे त्याच्या उजव्या बाजूला आपण प्रथम पाणी आहे ते अर्पण करायचं आहे, म्हणजेच तिथे गणपती बाप्पांचं स्थान आहे. नंतर डाव्या बाजूला कार्तिकेयांना जल अर्पण करायचं आहे. नंतर अशोक सुंदर ही त्यांची मुलगी आहे तिथे आपल्याला जल अर्पण करायचं आहे. नंतर गोलाकार संपूर्ण पिंडीवरती आपल्याला जे पाणी आहे ते अर्पण करायचं आहे आणि नंतरच भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. आणि नंतरच आपण तिथून पुढे संपूर्ण आपल्याला किती वेळ जो अभिषेक करायचा आहे तो आपण अभिषेक भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती करायचा आहे. ही आहे ही योग्य पद्धत. अशा पद्धतीने जर आपण जर अभिषेक घातला तरच हा अभिषेक पूर्ण होतो आणि ही जी पूजा आहे ती भगवान शिवशंकर आहेत ती मान्य करून घेतात आणि आपल्यावरती प्रसन्न होतात. ही अशा पद्धतीने ते संपूर्ण जो अभिषेकाचा जो विधी आहे तो आपण अशा पद्धतीने करायचा आहे. फूल वाहतानाही आपण पिंडी म्हणजे आपल्याकडे पिंडीकडे आहे तो देठ करायचा आहे आणि आपल्याकडे फुलाचं तोंड आहे ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपण फूल आहे तेही अर्पण करायचं आहे. आता पिंडीवरती आपण जे तांदूळ अर्पण करतो ते आपल्याला तुटलेले फुटलेले किंवा जे आपल्याला आत्ता बाजारामध्ये उपलब्ध आहेत की तुकडा तांदूळ म्हणजे प्रत्येक तांदळाचा असं तुकडा तांदूळ हा मिळतो, तर तो आपल्याला घ्यायचा नाही. हे आपल्या म्हणजे आपल्या पूजेमध्ये हे मान्यच नाही. पूजेमध्ये जर आपल्याला म्हणजे जी अक्षदा असते ती अखंड असते, म्हणजे अखंड जो तांदूळ आहे तोच आपल्याला पूजेसाठी आहे तो वापरायचा आहे. आता सोमवारची जी पहिली मूठ आहे ती तांदूळच आलेली आहे, त्यासाठी आपण सर्वांनी जी जे काही तांदूळ आपण म्हणजे वापरू पूजेसाठी ते आपल्याला अखंडच घ्यायचे आहेत आणि ते अखंडच आहेत ते अर्पण करायचे आहेत. किंवा आपण म्हणजे या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती आपण अशा पद्धतीने जे आहेत ते तांदूळ अर्पण करायचे आहे. आता पिंडीवरती जे आपण पाणी अर्पण करतो मंदिरामध्ये तर ते पाणी आहे ते आपण घरी घेऊन यायचं का? तर हो, ते पाणी आहे ते अतिशय पवित्र, अगदी अमृता समान ते पाणी असतं आणि ते पाणी आहे ते आपल्या घरी आहे ते घेऊन यायचं आहे. तुम्ही संपूर्ण जर महिनाभर जर श्रावण हा महिना आहे आपल्याला जर हे जर पाणी घरी घेऊन येणं शक्य झालं रोज तर घेऊन नक्कीच आवर्जून घरी घेऊन या. आणि हे पाणी आहे ते आपण आपल्या घरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे. आपल्या घरातील जेवढी काही निगेटिव्हिटी आहे ती सर्व काही निघून जाते आणि सकारात्मकता लहरी आहेत त्या आपल्या घरामध्ये प्रवाहित होतात. आपल्या घरात कोण आजारी व्यक्ती असेल किंवा कोणी असं निगेटिव्ह थॉट असतील कुणाच्या मनात किंवा कुणाला एखादं काम व्हावं सक्सेस, तर त्यासाठी ते अधिकार पाणी पिऊन आपण त्या कामासाठी जायचं आहे. आपलं काम नक्कीच पूर्ण होईल. एवढं ते एवढं ते म्हणजे असं म्हणतात ना, ताकद आहे त्या आणि त्या पाण्यामध्ये एवढी शक्ती आहे. तर अशा पद्धतीने आपण ते पाणी आणून आपण हे करायचं आहे. आणि आता आपण आपल्या इच्छे म्हणजे आपली जी इच्छा आहे इच्छापूर्ती होण्यासाठी आपण बेलपत्र आहे ते कसं अर्पण करायचं आहे. इच्छापूर्ती होण्यासाठी बेलपत्र आपण जे बेलपत्र आहे त्याचं जे मधलं पान आहे जे मधलं पान आहे त्या पानाला आपण मधामध्ये थोडीशी हळद आहे ती खलायची आहे आणि ती त्या संपूर्ण पानाला आहे ती लावायची आहे. ही एक पद्धत आहे. आणि आपण त्याच पानावरती ओम नमः शिवाय म्हणजे हे जे खल्ललं आहे त्यानेच ओम नमः शिवाय असं लिहायचंही आहे किंवा तुम्ही नुसतं लावलं तरी चालेल ओम नमः शिवाय म्हणत म्हणत आणि त्याच्यावर लिहिलं तरी चालेल. तर असं करायचं आहे. आणि नंतर आपण ते जे बेलपत्र आहे ते पिंडीवरती अकरा, एकवीस, एकशे आठ, एकावन्न अशा सु विषम संख्येमध्ये आपल्याला ती व्हायची आहेत आणि आपली जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. आपली इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. आपण संपूर्ण जर आपल्याला जर शक्य जर झालं मंदिरात जाऊन संपूर्ण महिनाभर जर ही जर आपल्याला करणं तर करा, नाही तर प्रत्येक सोमवारी तर आवर्जून जाऊन करा. हा जो महिना आहे तो संपूर्ण म्हणजे शेवटचा सोमवार येईपर्यंत आपली इच्छा शंभर टक्के पूर्ण झालेली आहे असेलच, म्हणजे एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला सर्वांना ही सर्व सांगितलेली माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.